ते? ह्यो- ह्यो- ह्यो माणूस तुमच्या संग आहे का?
नहीं नहीं, हम लोग ऐसे ही.
हो, इकडे आओ. तुमचं काय नाव आहे? तुमचं नाव काय आहे? हा, राहायला कुठे?
वाकड.
इथं का थांबलं ते?
पिकअप आहे ना, पिकअप आहे.
हा?
पिकअप आहे, पिकअप. कुठे आहे गाडी?
काय आहे?
पिकअप, पिकअप गाडी कुठे आहे गाडी?
बघू इकडे. तुम्ही यांची एजंट बिजंट नाही ना?
नाही नाही गाडी कुठे आहे तुमची? पुढे लावली.
कुठे आहे गाडी?
कुठे कशाला लावली गाडी?
पिकअप कुठे आहे तुमची?
काय नाही अजून ते मला
ए, ए, पलीकडे थांबा. तिथं उठून सोडून घेत नाही पाहिजे. इथे थांबा पुढे. तुम्ही या.
पिकअप ते दाखवा. कुठे?
थांबू दे, थांबू दे, थांबू दे, थांबू दे लोकांना. तुम्हाला पोलीस स्टेशनला मी आज पोलीस स्टेशनला ताब्यात देणार आहे, पण पुढच्या वेळेस जर का मला दिसले, तुम्हाला एवढंच सांगतोय काय, आता तुमचा आहे ना शाल श्रीफळ देऊन सत्कार करणार आहे मी, पण पुढच्या वेळेस तुम्हाला लाथाखाली तुडवणार एवढं लक्षात ठेवायचं.
हो, लाथाखाली पण तुडवून झाले आणलाय.
काय?
सगळ्यांना सगळ्यांना मारलेलं आहे, एकाला पण सुट्टी दिलेली नाही.
काय? नेहमीच्या आहेत ना?
सगळ्यांना मारलेलं आहे, पण हे रोजच थांबतात.
नेहमीच्या आहेत ना?
त्यांना चार दिवस बंद केलं ना, चार दिवस बंद होतात, पाचव्या दिवशी परत थांबतात.
मी पहिल्यांदाच आले, अजून मला इथलं लॉजिंगच काही माहित नाही.
आली काय आला इथं?
मागच्या आठवड्यात बी असं चालतं भाऊ, मारलं तर परत आले आणि.
मागून घ्या ना त्या कोपऱ्यात. लाईट चालू आहे, शूटिंग नाही चालू रे, लाईव्ह चालू आहे.